नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने फरसबीची म्हणजे श्रावण घेवड्याची भाजी करणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे करायला. तर मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, नक्कीच आवडेल मुलांना. तर चला मग सुरुवात करूयात रेसिपीला. पण त्याआधी माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, त्यामुळं तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्या स्क्रीनवर पाहायला मिळतील आणि याचं नोटिफिकेशन देखील तुम्हाला येईल. तर चला सुरुवात करूयात रेसिपीला. तर या ठिकाणी मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. आता यातच 1 चमचाभर मोहरी घालून घेऊयात. तर मोहरी छान तडतडली की मगच आपण यामध्ये जिरं घालून घेऊयात. तर आता यात आपण 1 चमचाभर जिरं घालून घेऊयात. आता मोहरी आणि जिरं छान आपलं फुललेलं आहे, पाहू शकताय. आता यातच अगदी थोडासा हिंग घालून घेऊयात. त्याचप्रमाणे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण घालून घेऊयात. त्याचप्रमाणे 6-7 कढीपत्त्याची पानं याची छान फोडणी देऊन घेऊयात. तर लसूण आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर छान असा तांबूस रंग आलेला आहे लसणाला. आता यातच आपण 2 मीडियम साईजचे कांदे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत, तर कांदाही यामध्ये घालून घेऊयात. कांदा घालणं खरं तर ऑप्शनल आहे, पण कांद्यामुळे भाजी ही वाढीव होते, त्यामुळे आपण कांदा घालूयात यामध्ये. त्याचप्रमाणे कांदा घातल्यामुळे भाजीची चवही वाढते. तर बऱ्याच जणांना कांदा आवडत नसेल तर अगदी नाही घातलात तरीही चालणार आहे. तर आता कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईल इथपर्यंतच परतून घ्यायचा आहे. खूप असा तांबूस रंग नाही येऊन द्यायचा आहे कांद्याला. तर कांदा फक्त मऊ झाला की यात आपण फरसबी घालून घेऊयात. तर ही फरसबी मी छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे.
आता ही फरसबी आपण छान परतून घेऊयात. त्याचप्रमाणे या भाजीमध्ये आपण कच्चा बटाटा घेतलेला आहे. तर हा बटाट्याची छान अशी साल काढून घेतलेली आहे आणि याच्या छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला या भाजीमध्ये कच्चाच बटाटा घालायचा आहे, त्यामुळे या भाजीला अगदी छान टेस्ट येते. तर तुम्ही देखील करताना नक्की एक बटाटा तरी घालून पहा, अगदी छान लागते त्यामुळे ही फरसबीची भाजी. तर पाहू शकताय. तर इथं मी या बटाट्याच्या फोडी छान अशा करून घेतलेल्या आहेत आणि आता फरसबी आणि बटाटा छान असा आपण परतून घ्यायचा आहे. तर अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये मी ही भाजी करणार आहे आजची. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करून पहा. तर आता यात मी आपले बेसिक मसाले आहेत तेच घालणार आहे, खूप जास्त काही मसाले घालणार नाही आहे. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्याचप्रमाणे रोजच्या वापरातीलच कांदा लसूण मसाला या ठिकाणी घालायचा. तर एक चमचाभर मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि एक चमचाभर कश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद. या व्यतिरिक्त मी कुठलेच मसाले घातलेले नाही आहेत. तर अगदी कमी मसाल्यांमध्ये ही भाजी अगदी छान लागते चवीला. तर नक्की करून पहा अशा पद्धतीने. तर आता पाहू शकताय भाजी आपण छान अशी मिक्स करून घेऊयात. भाजी या ठिकाणी आपण छान अशी परतून घेतली आहे. आता यातच आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील घालून घेऊयात. तर आता हा टोमॅटोही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर या टोमॅटोमुळे या भाजीला पाणी सुटतं, त्याचप्रमाणे यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपसुकच भाजीला पाणी सुटतं आणि आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालण्याची या भाजीमध्ये काहीच गरज पडणार नाही आहे. तर अगदी वाफेवरती आपल्याला ही भाजी मंद गॅसवरती 10 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण या भाजीवरती झाकण ठेवून घेऊयात आणि अगदी मंद गॅसवरती आपण 10 मिनटं छान वाफ काढून घेऊयात भाजीला. तर मध्ये मध्ये मी ही भाजी चेकही करणार आहे.
तर पाहू शकताय अगदी मस्त ही भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. बटाटा आपल्याला खूप गाळ करायचा नाही आहे, अगदी क्रंची होईल इतपतच आपल्याला तो छान असा वाफवून घ्यायचा आहे. तर ऑलमोस्ट आपली भाजी झालेली आहे. फक्त सर्वात शेवटी आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूट घालणं देखील ऑप्शनल आहे, पण घातल्यामुळे अगदी छान चव लागते भाजीला. तर पाहू शकताय मी फक्त 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात. आता 2 मिनटं ही भाजी छान अशी आणखीन 2 मिनटं आपण छान अशी परतून घेतली आहे. आता मी गॅस पूर्णपणे बंद केला आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर एका सर्विंग डिशमध्ये ही मी काढून घेतली आहे. तर मग कशी वाटली माझी ही आजची रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद.